अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध कत्तलखान्यांवर धडक कारवाई करताना स्थानिक गुन्हे शाखेने मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. सोनई पोलीस ठाणे हद्दीत पथकाला गुप्त माहिती मिळाली की आसिफ शेख आणि अविनाश बराटे हे दोघेजण गोवंशीय जनावरांचे कत्तलीसाठी घेऊन आले आहेत. पथकाने तात्काळ बराटे वस्ती, घोडेगाव येथे धाड टाकली. तिथे हे दोघे इसम पिकअप वाहनातून जिवंत जनावरे उतरवत असताना रंगेहात पकडले गेले. त्यांच्याकडून एकूण 1,60,000 रुपये किमतीचा 4 जिवंत जनावरे, 5 लाख रुपये किमतीचे पिकअप वाहन असा एकूण 6,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम तसेच प्राण्यांवर निर्दयतेने वागण्याच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सोनई पोलीस ठाणे करत आहेत. यापूर्वीही जिल्ह्यात अशा अवैध कत्तलखान्यांच्या तक्रारी समोर आल्या आहेत. मात्र यावेळी स्थानिक गुन्हे शाखेने तत्परता दाखवत धाडसाची कारवाई केली आहे. या कारवाईमुळे अशा अवैध धंद्यात गुंतलेल्या टोळ्यांना मोठा धक्का बसला आहे. स्थानिक नागरिकांनी या धाडसाचे स्वागत करत पोलिसांनी वेळेत कारवाई केल्यामुळे जनावरांचे प्राण वाचले अशी भावना व्यक्त केली जात आहे. अवैध कत्तलखान्यावरची ही मोहीम पुढे अजून कुठे पोहोचते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. फिलहाल अहिल्यानगर पोलिसांच्या या कारवाईमुळे जनतेत समाधानाचं वातावरण आहे. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी प्रशांत भोसले, श्रीरामपूर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.